अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर 29 एप्रिल ते 6 मे गुरुचरित्राचं पारायण आपल्याला करायचं आहे. तर मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की त्याचे नियम काय आहेत, त्याची पूर्ण माहिती मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की गुरुचरित्राचं पारायण आपण करतो तर खाण्यापिण्याचे काय नियम त्याचे आहेत किंवा कोणत्या दिवशी किती अध्याय वाचायचे त्याची माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, कारण बऱ्याच जणाला हे नियम बघूनच बरेच नवीन सेवेकरी किंवा नवीन गुरुचरित्राचं पारायण करत नाही, कारण त्यांना असं वाटतं खूप नियम धर्म असतात. बघा, आपण करून जर आपल्या गुरूंची इच्छा असेल ना तर ते कसेही आपल्याकडून सेवा करून घेतातच. तर तुम्हाला जर तुमची इच्छा असेल तर स्वामींना तशी प्रार्थना करायची. बघा, तुमच्याकडून सुद्धा फक्त 7 दिवस आपल्याला हे पारायण करायचं. 7 दिवस असे सलग निघून जातात, तुम्हाला कळत पण नाही. तर केंद्रा सप्ताह होतो, तर आपण केंद्रात तुम्ही जर बसला तर अतिउत्तम. नाही जमत, केंद्र लांब आहे किंवा घरच्या काही कारणामुळे तुम्हाला नाही जमत तर तुम्ही घरी पण बसू शकता. तर पूर्ण माहिती बघा. बघा, अतिशय सोपी माहिती आहे ही. जास्त म्हणजे असं जास्त खोलात जाऊन मी तुम्हाला माहिती सांगणार नाही, सरळ तुम्हाला माहिती सांगणार आहे, जेणेकरून तुम्हालासुद्धा इच्छा व्हावी गुरुचरित्र पारायण करायची. तर बघा, मी जसे नियम पाळते ना तुम्हाला त्याचे तुम्हाला मी नियम सांगणार आहे. आणि हे नियम अतिशय सोपे आहे, जास्त त्याला काहीच करायची गरज नाही. तर आपण गुरुचरित्राचं पारायण करतो तर सर्वप्रथम तुम्हाला सांगते आपल्याला किती अध्याय म्हणजे पहिल्या दिवशी किती वाचायचे, दुसऱ्या दिवशी किती वाचायचे त्याची माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. आणि आपण 7 दिवस म्हणजे हे असं नाही की तुम्हाला 7 दिवस हेच नियम तुम्हाला पाळायचे आहेत. तर तसं तर गुरुचरित्राच्या ग्रंथामध्ये दिलेलं असतंच, पण एखाद्या ग्रंथामध्ये नाही येत. तर बघा आपण, आणि तुम्हाला रोज हेच अध्याय वाचायचे आहे, असं नाही की मागं पुढं थोडेसे करायचं म्हणून असं करू नका. रोज इतकेच अध्याय म्हणजे पहिल्या दिवशी 9 अध्याय असतात तर तुम्हाला पहिल्या दिवशी 9च अध्याय वाचावे लागतील. मग थोडासा उशीर झाला तरी चालतो. तर नवीन सेवेकरी असतील तर त्यांना 2-1 तास लागतात, जुने असतील तर त्यांना 1-1.5 तासामध्ये वाचून होतं, कारण त्यांना ती प्रॅक्टिस असते. तर पहिल्या दिवशी 1 ते 9 अध्याय म्हणजे 9 अध्याय वाचायचे. बघा, 9 अध्याय वाचायचे, 9 अध्याय पूर्ण झाले ग्रंथ बंद करायचा नाही. 10व्या अध्यायाची एक ओळ वाचायची आणि नंतर ग्रंथ बंद करून ठेवायचा. तसा ग्रंथ कधीही ठेवू नका, कारण ते पारायण आपलं चालू असतं, आपण बंद करत नाही. पारायण आपलं चालू असल्यामुळे आपल्याला ती एक ओळ वाचून ठेवावं लागते त्याची. हा नियम तुम्ही लक्षात ठेवायचा. कधी पण कोणत्याही आपण ग्रंथाचं पारायण करतो तेव्हा हाच नियम पाळायचा. म्हणजे भागवताचं पारायण करता तुम्ही, ज्ञानेश्वरीचं करता, इतर कोणत्या ग्रंथाचं करता, हेच नियम पाळायचे. पहिल्या दिवशी जितके अध्याय झाले ते वाचायचे, दुसऱ्या दिवशीचा अध्याय जो येईल त्याचं पहिली ओळ वाचून नंतर ग्रंथ बंद करायचा. तर दुसऱ्या दिवशी आहेत, पहिल्या दिवशी आहेत 1 ते 9, दुसऱ्या दिवशी 10 ते 21, 10 ते 21 बघा 2 दिवस जरसे जास्त अध्याय असतात वाचायला, नंतर मग आता 2-3 दिवस पुन्हा कमी असतात, मग शेवटच्या दिवशी पुन्हा जास्त असतात. तर दुसऱ्या दिवशी 10 ते 21 अध्याय, तिसऱ्या दिवशी 22 ते 29 अध्याय वाचायचे तुम्हाला. चौथ्या दिवशी आहे अध्याय 30 ते 35, म्हणजे 30 ते 35 म्हणजे हे 6 अध्याय तुम्हाला वाचायचे आहेत चौथ्या दिवशी. पाचव्या दिवशी अध्याय 36 ते 38, म्हणजे बघा पाचव्या दिवशी फक्त 3च अध्याय आहेत वाचायला, लवकर वाचून होतं आपलं. नंतर सहाव्या दिवशी आहे 29 ते 43, 29 ते 43 म्हणजे 5 अध्याय झाले, 5 अध्याय तुम्हाला वाचायचे. नंतर शेवटच्या दिवशी पुन्हा जास्त येतात, म्हणजे 44 ते 53 अध्याय तुम्हाला वाचावे लागतात. तसे 52 अध्याय असतात, पण 53 अध्याय जो आहे ते अवर्तनिका असते, त्याच्यामुळे पूर्ण अध्याय आपल्याला 53 पण अध्याय वाचून घ्यायचा. असे हे अनुक्रमणिका आहे तुम्हाला 7 दिवसाची, आणि हीच पाळून तुम्हाला पारायण करायचं आहे. तर गुरुचरित्राचा ग्रंथ नसेल तर तो तुम्ही अगोदर आणून घ्या, कारण असं नाही की आपण सप्ताहाच्या काळातच पारायण करायचं असतं म्हणून तुम्ही इतर वेळेसुद्धा तुम्ही गुरुचरित्राचं पारायण करू शकता. करते वेळेस फक्त सुरुवात शनिवारी करायची, त्याची सांगता शुक्रवारी करायची. त्याच्यानंतर खाण्यापिण्याचे काय नियम आहेत बघा. खाण्यापिण्याचे नियम आपल्याला असे पाळायचे आहेत की आपण कडधान्य पूर्ण वर्ज्य करायचं, म्हणजे डाळी किंवा मटकी असे कडधान्य हे कोणतेच तुम्हाला खायचे नाही आहेत. त्याच्यानंतर भाजीपाला, म्हणजे आपण जे भाजीपाला खातो त्याच्यामध्ये तुम्हाला कोणकोणत्या भाज्या खायच्या, तर तुम्हाला पालक चालते, कोणत्या भाज्या म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला मेथी चालणार नाही. त्याच्यानंतर तुम्हाला तांदूळ कुंद्र्याची जी भाजी असते, तुमच्याकडं कोणती बोलता काय माहिती नाही, पण ती पण तुम्हाला चालत नाही. त्याच्यानंतर तुम्ही भाज्यामध्ये वेगवेगळे प्रकार येत असतात, तर फक्त तुम्ही मेथी जे आता मेथी कसं कडधान्य आहे ती तुम्ही खाऊ शकत नाही. जसं मेथी आपण खातो तसं मेथीची भाजी तुम्हाला चालणार नाही. त्याच्यानंतर शेवग्याच्या चवळी पण एक कडधान्य आहे, ते पण तुम्हाला चवळीच्या शेंगा येतात भाजीमध्ये, त्या शेंगा पण तुम्हाला चालत नाही. असे जे कडधान्यामध्ये ज्या भाज्या येतात ना त्या पण तुम्हाला पूर्ण वर्ज्य आहेत, त्या पण तुम्हाला खायच्या नाही. वांगी खायची नाही, ते पण तुम्हाला खायचं नाही. तुम्हाला खायचे बटाटं खायचे, तुम्ही टमाटं खाऊ शकता. त्याच्यानंतर तुम्ही शेंगदाणे पण खाऊ शकता. बरेच जण म्हणतात शेंगदाणे खायला चालत नाही. बघा मग आपण समजा काही जशी भाजी केली, आता बटाट्याची चटणी किंवा भाजी आपल्याला आता 7 दिवस आपण काय सुकी भाजी खाऊ शकत नाही, मग एक टाईम सुकी एक टाईम रसा भाजी आपण खातो. तर रसा भाजी जर करायची म्हटलं तर मग आपण दुसरं त्याच्यात टाकण्यापेक्षा आपण शेंगदाण्याचा कूट त्याच्यामध्ये करून टाकू शकतो, जेणेकरून कांदा लसूण तर आपल्याला खायचाच नाही आहे, तर मग आपण टाकणार त्याच्यात काय, त्याच्यामुळे थोडा शेंगदाण्याचा कूट वगैरे टाकला तर भाजी पण चांगली लागते आणि आपल्याला खावीसी पण वाटते. म्हणजे भाजी अशी करा की ती खावीसी पण वाटली पाहिजे, असं नाही की कशी पण केली आणि कशी पण खाल्ली. तर तुम्हाला बटाटं चालतं, त्याच्यानंतर तुम्हाला शेंगदाणे पण चालतात, त्याच्यानंतर तुम्हाला भेंडी, टोमॅटो चालतं, बटाटं चालतं. त्याच्यानंतर जो भोपळा येतो, काशीफळ आपण ज्याला ते चालतं. त्याच्यानंतर पांढरा भोपळा असतो तो पण चालतो तुम्हाला. तर अशा ज्या भाज्या आहेत त्या पण तुम्हाला चालतो. दोडका चालतो तुम्हाला. हे अशा भाज्या तुम्ही खायच्या. त्याच्यानंतर पोळी किंवा भाकरीमध्ये एकच धान्य खायचं. पोळी खाल्ली तर 7 दिवस पोळी खायची, भाकरी जर खाल्ली ज्वारीची तर 7 दिवस भाकरीच खायची तुम्हाला. त्याच्यानंतर भात, तांदळाचा भात पण तुम्हाला पूर्ण वर्ज्य आहे, तो पण तुम्हाला खायचा नाही आहे. मसालेदार पदार्थ कोणतेच खायचे नाही. मसालेदार पदार्थ आपण एकदम सात्विक आहार घ्यायचा 7 दिवस. बाहेरचं काही खायचं नाही. तुम्हाला जर कुठे लग्नाला, आता लग्न सराई तुम्हाला जावं असं गरजेचं आहे किंवा आपल्या लग्नाला जावंच लागतं, तर स्वतःचा घरचा डब्बा तुम्ही घेऊन जायचं आणि तिथे खायचा. तिथलं तुम्हाला काही खायला चालणार नाही. हां, एखाद्या वेळेस तुम्ही आता कुठे बाहेर गेलात आणि बाहेर कुठंतरी खायचं तुम्हाला, कोणाच्या घरी नाही, समजा बाहेर कुठे हॉटेलमध्ये वगैरे खायचे, आता तुम्हाला नाईलाज आहे त्याचा, तर मग आपण ते पैसे देऊन खातो, तर आपण ते खाऊ शकतो. असं नाही की तुम्ही खाऊ शकत नाही. फक्त खायचं काय तुम्हाला, मैद्याचं तुम्हाला खायचं नाही आहे. तुम्ही जे पोळी खाता गव्हाची, तर पोळी खायची आणि जे बिना कांदा लसणाची भाजी तुम्ही त्यांना सांगून तुम्ही तशी तुम्हाला जशी पाहिजे तशी करून तुम्ही घ्यायची त्यांच्याकडून. मसालेदार वगैरे तुम्ही खायचं नाही आहे. कांदा लसूण पूर्ण वर्ज्य करायचा, तो पण बिलकुल खायचा नाही आहे. तर हे असं तुम्हाला करायचं आहे. तुम्ही आईच्या हातचं खाऊ शकता, तुम्ही बहिणीच्या हातचं खाऊ शकता, तुम्ही बायकोच्या पण हातचं खाऊ शकता. बाकी कुठे पाहुणे होऊन जर गेले तर तुम्हाला स्वतःचा डब्बा तुम्हाला करून न्यायचा आणि नंतर तुम्ही फक्त तिथलं तुम्हाला खायचं नाही, असं करायचं. तर सहसा 7 दिवस काय करायचं, कुठे जाणं येणं सहसा टाळायचं, कारण कुठे आपण गेलोच नाही तर मग आपल्या खाण्याचा प्रश्न येतच नाही. फक्त 7 दिवसाचा प्रश्न असतो. हे 7 दिवस आपण जर मनोभावे जर सेवा केली ना, तर तुम्हाला ते 7 दिवस कसे जातील चुटकीसरशी तुम्हाला कळणार पण नाही. त्याच्यामुळे फक्त 7 दिवस पारायण न करता आपण इतर पण सेवा करायची. केंद्रात भरपूर सेवा असतात, प्रलय असतात, दुसरे पारायण पण असतात, याग असतात. म्हणजे तुम्ही फक्त 7 दिवस केंद्रात आणि घरी सेवेसाठी द्यायचे, बाकी दुसरे कुठं जायचं नाही, कुठे यायचं नाही. म्हणजे कसं बाहेर काही खाण्याचा प्रश्न येत नाही आणि कशाचाच येत नाही. त्याच्यानंतर आपण जे तुम्हाला जर कुठे कोणी वारलं असेल, तिकडे जायचं असेल, तुम्हाला जायला जमणार नाही. त्याच्यानंतर मासिक धर्म आला, पाळी आली तुम्हाला, पारायण करते वेळेस मधातच 2-3 दिवस झाले आणि आली, तर ग्रंथ बंद करायचं नाही. आपण ग्रंथ तसाच नाही ठेवायचा, कोणाला तरी वाचायला द्यायचा. त्याच्यानंतर सुतक पडलं तर मग ते पण कोणाकोण तरी वाचून घ्यायचा, ग्रंथ तसा बंद करायचा नाही आहे. तर बघा, पारायण करायच्या अगोदर महाराजांना संकल्प करायचा, एक श्रीफळ ठेवायचं, जेणेकरून ह्या अडचणी आपल्याला पुढे येत नाहीत. तर हे असं तुम्हाला नियम पाळायचे आहेत खाण्यापिण्याची. त्याच्यानंतर अध्याय कसे वाचायचे त्याची पण माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहेच. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.